नमस्कार मंडळी, काय म्हणतात तर आजचा विषय चालू आहे पारड्यात ना. हे बघा, ह्यांची भांडणं चालू आहेत, कारण ही आम्ही व्हिडिओ काढायला आलेलो आहो. या ह्यांना आता का तो व्हिडिओ सगळा बाद केला नाही. आणि आज आद्या बी आहे सोबत आणि नवीन पाहुणा, नवीन पाहुण्या दिल की तुटे काय के वाजवतो.
नाही नाही, सूर ना करा.
<laughs> अरे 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 <laughs> वाजवाय ना. अरे अरे
लेकिन एक सेकंड.
कुठेतरी जाऊया, यांची भांडणं चालू आहेत, ह्याची दोघांची भांडणं जास्त चालू आहेत. काय मिळते रे तुम्हाला भांडणं करून? हे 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 सुधारायचं लक्षण नाही की नाही? हे बघा, हे बघा, हे बघा, वाटलेलं असं करणार काहीतरी तू.
ताप लागत जळतोय पाक.
अरे मारल्या ए लावते गबसा की.
ताप कशाला मार?
ए ए ए ए ए ए ए ये तो सिरियस झालास भावा.
लात मारतो बाई. सिरियस नाही, ते मरायच्या खातीर आला. मला त्याच्या दुखाच्या.
अरे ए कसं म्हणणं रे. प्रत्येक ब्लॉग मध्ये आम्ही की खायचं काम करतो. आज आम्हाला आयडिया आल्या की आज आम्ही गल्लीतल्या कुत्र्यांच्या पिल्ल्यासनी ती जगल्या तवर खायला देऊया का नाही. नाहीतर माणसं आताच कलयुग आहे, माणसं चांगली नाहीत, कधी बी
ए थांब की.
Don't care तू का नाही.
कधी बी काय बी होऊ शकतंय. त्यामुळं आम्ही बिस्किट द्यायचं काम करूया. बिस्किट तरी अरे आमच्याकडनं झालं का नाही बास काय.
बस तेवढं तरी पुण्य केला म्हणा.
दगड आहे बघ. मॅड अँगल घेते.
मॅडम एकच एकच सगळ्यांच्या मध्ये.
ए बिस्किट किती डॉन आहेत की रे? कुत्री नाही ना?
अरे तू कुठे का गाडी की?
तुकडं का रे?
तुकडं करू काय ती घ्या नको का?
हे धर, ये खाई खा, सोड सोड, बाजूला बाजूला, खातात का बघूया. बाजूला रे, बाजूला रे. अरे माझ्या
अरे खा की तुला फोडतो बघ.
कुत्री आली, कुत्री आली.
आणि इकडे बी आले. ए.
ते पळून गेलं रे. ए, ए.